राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांना जाहीर पाठिंबा शहर अध्यक्ष विजय भाटे यांनी कार्यकर्त्यांसोबत रायगड निवासस्थानी आशा पत्र माणिकराव शिंदे यांना देऊन आजपासून प्रचार यंत्रणे सहभागी होणार असल्याचं सांगितलंय यामुळे शिंदे यांना नक्कीच बळ मिळेल असा विश्वास माणिकराव शिंदे यांनी व्यक्त केलाय मी विजय भागवत भाटे येवला शहर अध्यक्ष राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांनी त्यांच्या अखत्यारीत शहर अध्यक्ष म्हणून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवला त्यांचं या ठिकाणी म्हणणं होतं की त्यांचे अध्यक्ष जे आहेत जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब कटारे त्यांनी इथल्या पक्षकार्याल कार्यकर्त्यांची चर्चा न करता जो पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दर्शवला होता तो त्यांना काही मान्य नाही कारण कार्यकर्ते हे शहरातले त्यांच्यासोबत आहे तालुक्यातले त्यांच्यासोबत आहे त्यामुळं त्यांनी त्यांच्या पातळीवर निर्णय घेऊन येवल्याचा पाठिंबा हा मला आहे असं या ठिकाणी जाहीर केलं आणि तसं पत्र त्यांनी लेखी स्वरूपात मला दिलेलं आहे विजय भाटे रिपब्लिक पक्ष येवला शहराध्यक्ष आपले येवल्याचे उमेदवार माणिक भाऊ शिंदे यांना जाहीर